आहेत का? प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2.
11,562. पहिला या. दोन नंबर. दुसरा.
नाही, पण मी दोनदा पुकारला एक नंबर, असं काय करतोय? हा, ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1 घेऊया आपण, 2 त्यानंतर घेऊया. प्रश्न क्रमांक 1,
सापल्या म्हणजे प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
चला बोला.
साहेब, या अक्कलकुवा तालुक्यामध्ये जे आमच्या तालुक्यामध्ये तेल भेसळ.
प्रश्न एक नंबरचा हा नाही आहे.
काय चाललंय? ओ, हे बघा, मी प्रश्न क्रमांक 1 10,623 नंबरचा प्रश्न पुकारलाय. तो त्या प्रश्नावर तुम्हाला बोलायचं असेल तर उभे राहा.
बोलतो साहेब. अध्यक्ष साहेब, अक्कलकुवा तालुक्यामध्ये मेवा सांकुशवीर तो बी अक्कलकुवाचाच आहे ना.
ओ बसा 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 बसा.
अरे प्रश्न का?
बरं ठीक आहे. तुमचा प्रश्न मला वाटतं 3 नंबरवर आहे. थांबा, पुकारल्यावर बोला तुम्ही.